पालथं झोप. हा, दुखलं दुखलं
हा.
पडून किती दिवस झाले? दुखलं?
अं, दहा बारा दिवस.
हं.
हा.
इकडे माझ्याकडे पण कशाहून पडले ते?
हा?
कशाहून पडले?
ते पाण्यावर.
दुखलं?
हा.
ओके, उठा आणि पाय इकडे करा. हां, आता मी काय काय सांगतो व्यवस्थित ऐका. तुमच्या मानेमध्ये C four five C five six मध्ये प्रॉब्लेम आहे, कमरामध्ये L four five L five S मध्ये प्रॉब्लेम आहे, असे दोन ठिकाण. डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, कमीत कमी तीन ते पाच वर्ष. पण याच्या आधी तुम्हाला कमरामध्ये टिचचं भरायचं, कमर भरायचं, वाकून जास्त काम केलं, वजन उचललं तर, हो की नाही? जास्त प्रवास केला, जर जास्त पालथं झोपले तर भयंकर कंबर दुखते. कधी कधी असं वाकडं वाकडं चालायचे, मग थोडंसं थोड्या वेळ सरळ व्हायचं, हो की नाही? आता पण त्यावेळेस जास्त प्रॉब्लेम नव्हता दोन्ही ठिकाणी. आता कमरामध्ये वरची खाली सरकून भरपूर दिवस झाले, पण आता काय झालं, लिमिटपेक्षा जास्त त्याच्यावरती जग बसला, झटका बसला, कार्टिलेज फाटून बाहेर आला, म्हणजे गादी गादी बाहेर आल्यामुळे तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून उजव्या पायाला ब्लड सर्क्युलेशन कमी दाबात होत आहे, म्हणून कमरापासून उजवा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात, हो की नाही? जास्त चालता येत नाही, उभं राहता येत नाही, मांडी घालता येत नाही, गुडघ्या बसतो, यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. दुसरं मानेमध्ये सी फोर फाय सिक्स मध्ये प्रॉब्लेम आहे, तिथे पण तसंच डिस्क सरकली, डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण याच्या आधी तुम्हाला मानेमध्ये उसवून भरणं, चमक भरणं असं व्हायचं, हो की नाही? कधी कधी कधी
accident झाला. आता एप्रिलमध्ये एक वर्ष होईल आता.
हा, मग तो तेव्हाची गॅप येते, डिस्क तेव्हा सरकली ते, म्हणून ती जी नस असते छातीत, पाठी, शोल्डर आणि हातात कनेक्ट असते, म्हणून तुमची उजवी छाती दुखते बघा, आणि इकडे काही दुखणार नाही, हो की नाही? मी दाबायच्या आधीच सांगतो, म्हणून तुम्ही उजव्या कुशीवर जास्त झोपता बरं वाटतं.
हम्म, या साईडला.
ओके. याच्यावर झोपल्यावरती त्रास होत नाही का?
याच्यावरच हातावरच झोपतो.
कोणत्या झोप कोणत्या हातावर झोपता तुम्ही?
या हे हातावर, याच हातावर.
तर त्या सांगितलं. हा, मग तुम्हाला ते सांगतो, तो उजव्या कुशीवर जास्त झोपता, उजव्या,
डाव्या साईडला या साईडला.
हा, त्याचे ना हा प्रकार वाढतोय तुमचा असं. एक तर उशा जास्त घेणार किंवा दोन दोन उशा घेणार, उशा जास्त घेणार, मानेला झटका देणार दिवसभरात, आणि या हाताला दिवसभर झटका देत बसणार, ओके नाही? याच्या हा प्रकार वाढतोय, याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. दुसरं खाली सायटिका. आणि दोन्हीला आता आयुष्यभर नियम आहे, इथून पुढे उशा दोन घेणं कायमचं बंद, मानेला झटका देणं कायमचं बंद, हाताला झटका देणं कायमचं बंद, या कुशीवर झोपणं तीन महिने बंद.
बस. पुढच्या झोपायचं.
हा बंद. या कुशीवरती त्या खांद्यावर झोपणं चालेल, उताना झोपणं चालेल.
हा.
पातळ उशी घ्यायची, जेवढं दाबल्यानंतर दंड आहे तयार होतो तेवढी उशी घ्यायची असते.
हे झाले मानेचे नियम. दुसरे कमराचे नियम, फालतू झोपायचं नाही. पंधरा ते वीस किलोच्या पुढे पुढचे तीन महिने वजन उचलायचं नाही. कमराला झटका बसेल अशा काही गोष्टी करायच्या नाही. वीस ते तीस किलोच्या पुढं, पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही. पुढचे तीन महिने कमराचा एल एस बेल्ट येतो, तो लावूनच प्रवास करायचा, काम करायचं. याला तीन दिवसांनी फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल, परमनंटली फरक पडेल, पण वीस टक्के मरेपर्यंत राहील. ज्या दिवशी मी सांगितलेले नियम तोडले, दुखणं परत चालू. हे तुम्हाला मी रेकॉर्ड करून देतोय, ते नंतर तुम्ही आयुष्यभर सेव्ह करून ठेवायचं. समज फालतू झोप. हात खाली घ्या. तुम्हाला दोन दिवसांनी माझ्या चॅनलवरती बघायला भेटेल. सर्च करायला लागेल, सबस्क्राईब करून ठेवा. हा
चायनावरून आले का?
हां,
गोळ्या औषधं वगैरे काही नाही तुम्हाला?
याला दहा दिवस प्रॉपर ट्रीटमेंट लागेल. दोन्ही मेजर प्रॉब्लेम.
हो का?
मेडिसिनने हा आजार बरा होणार नाही. इकडे मान करा. जे मी तुम्हाला त्रास काय होतोय पेशंटने मला सांगायला पाहिजे, मी तुम्हाला सांगतोय. खरं खोटं हो? ते सांगतोय मन की त्यावेळेस सरकलेले होते, आता का नाही सरकले?
पण होईल ना मग दहा दिवसात जे ट्रीटमेंट
का बरं नाही होणार? का बरं नाही होणार? कुशल झोपा, माझ्याकडे राहा, माझ्याकडे पण कुशल झोपा. असं तो हात करा अशी आहे. हां बस, अशी आहे, अशी आहे करा ना. Sagar Gavali टाका. पाय इकडे, डोकं तिकडे, इकडे इकडे माझ्याकडे दोन. हां, काना झोपा. हां, उठा, पाय इकडे, डोकं उठा ना, झोपा. हां सुजल, हां सुजलला बोलव बरं. रिलॅक्स. हां, पकडू नका. पालथं झोपा. यांची उजवी साईड पूर्ण दाखवा इकडे आलं. हां, हे करा ना असं. हां, उजवी साईड पूर्ण.